जिल्हाध्यक्ष भाजपा पुणे उत्तर प्रदीपदादा कंद यांचा Junner तालुका संघटनात्मक दौरा गुरुवार दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस रोजी भक्तभवन ओझर येथे भाजप नेते, कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी आशाताई बुचके काय बोलतायत ते पाहूया.
की ताई आपल्याला मोठ्या प्रमाणात येणाऱ्या लोकांना घ्यावं लागेल, कारण आता मला माझ्याकडे येणारा माणूस काय म्हणतो की आम्ही का येणार आहोत, कारण आम्हाला माहिती आहे आमचं भविष्य कुठे आहे, ते भारतीय जनता पार्टीमध्ये आहे. कारण भारतीय जनता पार्टीला आता कोणी पंधरा वर्ष हलवू शकत नाही. अरे टाळ्या तरी जोरात वाजवा, म्हणजे तुमच्या सर्वांच्या सकाळपासून जर आळस असा आला असेल तर तो दूर होईल. आता प्रदीप दादा बोलणार आहेत, त्यावेळी तुम्हाला सगळ्यांना माझं सांगणं आहे की माणूस जो माणूस बोलतो, जो माणूस करतो आणि करतो म्हणूनच त्या माणसासाठी त्यांनी इथं पहिला Junner तालुका निवडला, आपल्याला त्यांनी सांगितलं आणि आपल्याकडून ते इथून विघ्नहर्त्याचं दर्शन घेऊन जात आहेत. त्यांचं काम कार्य इतकं वाढलं पाहिजे की या तालु चारही तालुक्यामध्ये भाजप सोडून काही दिसलं नाही पाहिजे जे आपल्या शिरूर मतदारसंघात येतात.
भारतीय जनता पार्टीचा.
सगळ्यांनी एकदा जोरात टाळ्या वाजवा. या टाळ्या अशा वाजल्या पाहिजेत की भारतीय जनता पार्टीचा आवाज वरपर्यंत जाण्यासाठी आपण सगळेजण कटिबद्ध आहोत अशा पद्धतीने वाजवा. आणि येणाऱ्या निवडणुकांमध्ये आपल्याला यश मिळवायचं आहे. दोन वेळा आपण या महाराष्ट्रामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये डॉक्टर साहेब कोणाची माय नाही आली, एकाही नेत्याने कुठली पंचायत समिती नाही आणली, नगरपालिका नाही आणली, पण आम्ही दोन वेळा या Junner तालुक्यामध्ये पंचायत समिती पण आणली, नगरपालिका पण आणली. या ठिकाणी जिल्हा परिषदेचे चार चार पाच पाच सदस्य झालेले आहेत. असा हा तालुका आहे. फक्त लोकांमध्ये जे आतापर्यंत होतं की भाजप नक्की ग्रामीण भागात फुलेल का, हे कमळ फुलेल का, पण आता लोकांना कळून चुकलंय की कमळाशिवाय पर्याय नाही आणि म्हणून ही संधी तुमच्यासाठी आली आहे, ती सुवर्ण.
चिटणीस डॉक्टर ताराचंद काळे, जिल्हा भारतीय जनता युवा मोर्चाचे अध्यक्ष माझे सहकारी मित्र संदीपबाबा सातव, खरं तर आणि आपल्या भाषणामध्ये ज्यांनी केल्या ते आमचे सहकारी संतोष नाना खैरे, ज्येष्ठ नेते आदरणीय भगवानराव घोलप, माझा मित्र गणेश कवरे, पंडित मेमाने, नामदेवांना खैरे, दिलीप शेठ गांजळे, नानाभाऊ मरगळ, डॉक्टर कथेसाहेब, रोहिदास शेठ भोंडवे आणि माझे मंडलाध्यक्ष आशिष भाऊ माळवतकर, महेंद्रभाऊ सदाकाळ, रोहित भाऊ परदेशी, अमोल भाऊ शिंदे, सगळेच भाऊ आहे तेवढं बरं आहे.
तसेच प्रदीपदादा कंद काय बोलतायत ते पाहूया.
सर्व उपस्थित बंधू भगिनी आणि माझे तर छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान ही तुमची सगळ्यांची सगळ्यात मोठी ताकद आहे. आणि मला असं वाटतं की जिथं आपले विचार आणि त्यांचे विचार, आपल्या पक्षाचे विचार, आप-, त्यांचे विचार जे आहेत ते जुळणारे आहेत, त्याबरोबर चालणारे आहेत. आपण त्यांच्या विचाराने सगळं काम करतो आणि म्हणून आपल्याला या परिसरामध्ये संघटना बांधण्यासाठी खूप चांगली मदत होऊ शकते. आपण ते करण्याची भूमिका घेतली पाहिजे. मला तुम्ही सांगा, जे जे इथं बूथ अध्यक्ष आले त्यांनी हात वर करा बरं. बूथ अध्यक्ष फक्त, बाकी कुणी नका करू. बूथ अध्यक्ष चांगल्यापैकी प्रमाण आहे. बूथ अध्यक्ष ज्या वेळेला आपण होतो त्यावेळेला आपली जबाबदारी काय? एक हजार साधारणपणे मतदार आहेत त्या बूथमध्ये. त्यांचा संपर्क वाढवणं, त्यांच्या अडीअडचणीला जाणं, त्यांच्याशी चांगल्या आपुलकीने, चांगल्या भावनेने वागणं, आदराने, प्रेमान प्रेमाने त्यांच्याबरोबर वागणं, आणि ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही केल्या तर मला असं वाटतं की संघटना बांधायला मूळ काय असं पाहिजे तर ते एकमेकांबद्दल आपुलकी, प्रेम, आदरभाव हा जर आपण त्या एक हजार मतदारांपर्यंत निर्माण करू शकलो, जनसंपर्क जर वाढवला तर तुमची ओळख चांगली होती, तुमच्याबद्दल मत चांगलं होतं आणि तुम्हाला उद्याच्या काळामध्ये काही प्रश्न सोडवण्यासाठी, शेवटी प्रश्न सोडवण्यासाठी लोक तुमच्याकडे येणार कधी आहेत मला सांगा. आशिष भाऊ, जोपर्यंत तुमची क्षमता तुम्ही सिद्ध करत नाही की मी हे लोकांचे प्रश्न सोडवू शकतो, तोपर्यंत लोक तुमच्याकडे प्रश्न घेऊन येणार नाहीत. मग तुमची जबाबदारी बूथ अध्यक्ष, शक्ती केंद्र प्रमुख, पार्टीचे पदाधिकारी तालुक्यातले जे आहे त्यांना ज्या वेळेला जबाबदारी मिळेल त्यावेळेला त्यांनी त्यांचे प्रश्न सोडवण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आहे, ते लोकांच्या हितासाठी काम करू शकतात, सर्वसामान्य माणसाला न्याय देऊ शकतात. ज्या दिवशी ही भूमिका तुम्ही लोकांसमोर घेऊन जाल, लोकांना त्यावेळेला विश्वास पटेल, त्याच वेळेला लोक तुमच्याकडे प्रश्न घेऊन येणार आहेत, त्याच वेळेला तुम्हाला त्यांना प्रश्न सोडवण्यासाठी मदत करता येणार आहे. ह्या भूमिकेतनं जर आपण काम करायला लागलो तो गावोगावी, बूथवर, तालुक्यात अतिशय चांगल्या पद्धतीची संघटना उभी राहिल्याशिवाय राहणार नाही. संघटना आणि विकास कामं, माझी विनंती आहे तुम्हाला, काही एकत्र करू नका. आपण नेहमी काय करतो, संघटना ही बांधण्यासाठी विकास कामांची, विकासाची गरज आहे, त्याला जोड देण्याची आवश्यकता आहे हे मानणारा मी कार्यकर्ता आहे. पण संघटना ही तुमची उभी करत असताना चांगल्या विचार, आचार आणि संस्कारावर उभी राहिली पाहिजे. आणि मला असं वाटतं भारतीय जनता पक्षाचा आचार, विचार आणि संस्कार भारतीय जनता पक्ष इतका चांगला या देशात दुसऱ्या कुठल्याही पार्टीचा नाही. या भूमिकेतनं ज्या वेळेला आपण जाऊ त्यावेळेला खऱ्या अर्थाने आपण समाजाला, शेवटी तुम्ही एक एक गोष्ट लक्षात ठेवा, संघटना बांधत असताना आपण राजकारण समाजकारण करणारी राजकीय पार्टी आहोत.
आपण काय साधू संत आहे का? निस्वार्थीपणाने करायचं काम, आपण लोकांची सेवा नक्की करू. पण हे प्रश्न तुम्हाला मी आज इथं क्लिअर सांगतो की आपल्याकडे त्याच्या पाठीमागं स्वार्थ आहे म्हणजे आहे. कन्फ्युजन मध्ये राहू नका. आपण जर